काय नाव आहे दादा तुमचं?
शत्रुघ्न जाधव.
तालुका?
घाटंजी.
जिल्हा?
यवतमाळ.
किती दिवस झाले दारू सोडून?
मला 4 महिने.
4 महिने. जेवण कसं आहे आता?
चांगलं आहे.
तुम्ही दारू सोडली, तुम्ही सोडल्यानंतर यायला आणलं?
हो, मित्र आहे माझा.
हो का?
हो.
कसं वाटते आता?
चांगलं वाटतं.
म्हणजे जेवण घेऊन जास्त धकते का?
हो, तीन टाईम जेवण.
हो का? दारू गिरू प्यायची इच्छा होते?
नाही.
नाही का? हे आहे आयुर्वेदिकची कमाल. पहिले दारू कशी पिये तुम्ही?
बाबा, मरणाची पिऊ, सकाळ, संध्याकाळ, दुपार.
हो का?
हो.
किती टाईम?
दारूचा अंतच नाही होत.
हां.
जेवण म्हणजे करूच नाही.
हो का? सकाळपासून चालूच?
हो.
आता?
आता दारू वास मारते.
हो.
हो.
ठीक आहे, चांगलं आहे. आता दादा बी टणटण होते आता.
हो.